करा. सुटला 11 सुटला या मैदानातला. भवानी देवीच्या यात्रेने आयोजित केलेलं सरकार केसरी बलवडीकरांचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक 11 सुटला आणि 11 मध्ये 4 पळत त्यातल्या एक गाडी बाद झाली. आता तिघात लढत चालाय. आड्याल सुंदर अशी गाडी पळते शिकराणी बुलेटची गाडी अतिशय सुंदर आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकरांचं निर्विवाद वर्चस्व.
गड क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी अभिजित भगत खेराडे वांगी या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या भैया ड्रायव्हर वाटेगावकराचा हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली शिकराणी बुलेटची गाडी सुंदर अशी गाडी पळाली. भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी गाडी सेमीला पात्र. घ्या 12 लावून घ्या. वळवा 12चे बैलगाडी मालक गाडी वळवानी समांतर रेषेला समान गाड्या उभ्या करा.